बारा मे नर्सेस डे. Sister flow Florence Nightingale यांच्या वाढदिवसानिमित्ताने बारा मे रोजी नर्सेस डे साजरा केला जातो. नर्सेसचे जीवन कसे आहे त्याबद्दल अनेक कहाण्या चर्चिल्या जातात, रंगविल्या जातात. सिस्टर अरुणा शानबाग यांचे जीवन कसे नरक झाले याची मोठी रंजक कहाणी मुंबईसारख्या महानगरात घडली. जीवनमरणाची झुंज देऊन रुग्णसेवा बजावली जाते. तेथे नातेसंबंध, हितसंबंध यांना थारा नाही. आंधळ्या प्रेमासाठी आरोग्य क्षेत्र योग्य नाही. राजकारणी फक्त मलिद्यावर ताव मारतात, बाकी सेवा वगैरे त्यांच्यासमोर सब झूट होय. मेवा लाटताना मात्र त्यांना कितीही मुंगळे चावले तरी मागे हटत नाही. अरुणा शानबाग काय किंवा पश्चिम बंगालमधील डॉक्टर काय, हाडामासाची माणसं वासनेची शिकार होतात तेव्हा भयंकर वेदना होतात. आपली माणसं समाजात खुलणाऱ्या कळ्यांची कुत्तरतोड करतात. ते ज्याप्रमाणे चष्म्याचे नंबर बदलतात त्याचप्रमाणे डोळ्यात रक्त उतरलेली माणसं कोवळ्या कळ्यांना पाहून राक्षस होतात. कायदे कितीही कडक करा, या राक्षसांच्या झिंज्या झाडाला बांधल्याशिवाय माय भगिनींचे आयुष्य पैलतीराला जाणार नाही. पैलतीर गाठण्यासाठी पाण्यात उतरावेच लागते, तसे समाजात बोकाळलेली गुर्मी उतरविण्यासाठी सिकंदर बनावेच लागेल. नर्से नर्सेस डे साजरा करून अन्याय धूर दूर होईल काय? सिस्टर अरुणा शानबाग यांचे जीवन आणि मृत्यूसुद्धा हृदय पिळवटून टाकणारे होय. त्यांचे जीवन मढे हॉस्पिटलने कामगारांनी काही वर्षे सांभाळले. खरोखरच त्यांच्या सेवेला सलाम. अपप्रवृत्ती बोकाळतात तेव्हा अशी नीच कामे होतात. यांना दसका दम दाखविला गेला पाहिजे. पैशासमोर भूत नाचते असे म्हणतात. सेवाभावी लोक पैशांपासून दूर राहतात, म्हणून त्यांची मिसाल सालोसाल दिली जाते. Sindhutai Sapkal, Florence Nightingale, Mother Teresa यांनी आपले आयुष्य सेवा कुंड बनविले, म्हणून लोक आजही त्यांच्या नावासमोर नतमस्तक होतात. त्यांनी तिजोरी खाली केली नाही, पण आपल्या नावाची तिजोरी बनवली. त्यांच्या नावावर आजही देणग्या दिल्या जातात, त्यातून गरीब पुढे येतात. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.